Ramakrishna Hari. Tatyabhau Ravade YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आपण पहा, रानामध्ये बी लावलं होतं मकाचं, बियाची मका म्हणतात तिला. आणि हे बियाची मका लावल्यानंतर आम्ही पूर्णपणे कणसं अशी पक्व झाली झाली ना, ती आम्ही अशी काढून आणली बरं का. आणि या ठिकाणी एक ढिगल मारला आहे. आणि त्यानंतर हे बघा, हे असं सोलायचं काम चाललं आहे. हे असे सोलून घेतोय आम्ही मकाची कणसं. पाहू शकता, तुम्हाला दाखवतो इकडे. मग अशा पद्धतीने ही मका या टरकनातून बाजूला काढायचं. हे जनावरांसाठी याचा उपयोग करायचा. आणि हे अशा पद्धतीने इकडं टाकायचे हो का असे. आणि ह्या मकाचं बी एकदम पक्व झालेलं आहे, पाहू शकता आपण. हे पहा, अशा पद्धतीने पक्व झालं आहे. कॅमेरा लावायचा. हे पहा, छान असं बी टणक झालं आहे. आणि त्यानंतर आम्ही मका सोलल्यानंतर पुन्हा आपण आपल्या आमच्या रानामध्ये मका जनावरांसाठी टाकतो. कारण आज मका अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपये किलो आहे. शेतकऱ्यांना काय परवडेबल नाही मका, पण घरगुती जर मका बनवायची असन आणि आपले पैसे जर वाचवायचे जर असन तरच शेतकऱ्यांनी मकाची लागवड करायची आहे. आणि त्यानंतर पूर्णपणे कणीस पक्कं झाल्यानंतर ते काढायचं आहे. घरी आणून ते अशा पद्धतीने हो का हे सोला काढायचे, त्यानंतर ते सोलाय सोलायचे आणि घरगुती मका तयार करायची.
आपला नक्कीच फायदा होतो. कारण गाईला जे गाई चाऱ्यासाठी जे लागतं मका, ती मका आपले घरगुती तयार आपण करतो. आणि त्यानंतर आपण त्या मकाचा भरडासुद्धा मिलमधून करून आणतो. त्यामुळे आपल्या दोन्ही फायदा होतात. कारण आपल्याला जर एक जर पोतं जर घ्यायचं जर ठरलं तर दोन ते बावीसशे रुपये किंमत आहे मकाच्या भरड्याच्या पोत्याची. तर आपण घरगुती जर मका जर केली आणि ती जर अशा पद्धतीने काढून आणून कणसं अशी जर टाकली तर नक्कीच उत्पन्न आपल्याला जास्त मिळतं आणि आपल्याला वर्षभर मका आणायचीसुद्धा गरज नाही लागत जाना जनावरांच्या चाऱ्यासाठी, घरीच असते आणि आपण भरडूनसुद्धा आणू शकतो ती गायांच्या आंबवण्यासाठी. तेवढा आपला खर्च जरी वाचला तरी थोडं ना थोडं झालं का. कारण अशा पद्धतीने आपण पहा हा व्हिडिओ एक ब्लॉग बनवला आहे सत सर्व शेतकरी बांधवांसाठी पाहू शकता आपण. अशा पद्धतीने आपण इथं कणसं आणून टाकलेली आहे आणि त्यानंतर ते सोलायचं काम चालू आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो का ही जी बाजूला निघालेली जी आहे याचा याचासुद्धा उपयोग आहे ना जनावरांना टाकण्यासाठी होतो. ही सुद्धा वाया जात नाही, आपले जनावरं खात्यात यालासुद्धा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, लाईक करा, कमेंट करा. पाहू शकता आपण पहा मका पूर्णपणे पक्व झालेले आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.